नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharastra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आजोबांचे स्वप्न नातवाने पूर्ण केल्याबद्दल मौजे निळजे गावातील अजय रमेश पाटील यांच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण. अनेकांनी दिल्या अजयला शुभेच्छा. ठाणे जिल्ह्यातील आणि कल्याण तालुक्यातील तसेच 27 गावातील मौजे निळजे येथील अजय रमेश पाटील यांची शरीर सौष्ठव स्पर्धेत आनंद भारती व्यायामशाळा चंदनी कोळीवाडा ठाणे यांनी आयोजित केलेल्या स्पर्धेत आनंद श्री ठाणे 2025 मध्ये चौथा क्रमांक पटकावल्याबद्दल त्याच्या परिसरात अभिनंदन व त्याचे कामगिरीवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या प्रसंगी पाटील कुटुंबात व निळजे लोढा हेवन परिसरात आजोबांचे स्वप्न नातवाने पूर्ण केले याबाबत सुद्धा गावात कुतूहल होत असून अजय सारख्या नवतरुणाने क्रिकेट सोबतच शरीर सौष्ठवमध्ये सुद्धा आपल्या आजोबांचा वारसा पुढे घेऊन जाण्याचे काम अगदी निष्ठेने करीत असल्याचे बोलले जात आहे. शिवाय अजय अजूनही पुढे जाऊन विविध स्पर्धेत सहभाग घेऊन आपले ध्येय गाठण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे. अजय रमेश पाटील यांच्या पहिल्याच प्रयत्नाला यश प्राप्त झाल्याने निळजे गावातील माजी सरपंच बाळकृष्ण आंबो पाटील, काटई गावचे माजी उपसरपंच काशीनाथ पाटील, हेदुटणे गावचे माजी सरपंच तकदीर काळण, जय हनुमान क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष तथा माजी सरपंच गिरीधर मारुती पाटील, माजी सरपंच निवृत्ती चंद्रकांत पाटील, माजी उपसरपंच प्रकाश परशुराम पाटील तसेच ज्येष्ठ कवी सुनील पाटील यांनी Global Maharastra 24 न्यूजवर शुभेच्छा व्यक्त केल्या. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 news. धन्यवाद.
आमच्या कल्याण तालुक्यातील निळजे गाव परिसरातील एक होतकरू तरुण अजय रमेश पाटील यांनी ठाणे येथील शरीर सौष्ठव स्पर्धेत भाग घेऊन त्यामध्ये चौथा क्रमांक पटकावला. त्याबद्दल आमच्या गावाला एक अभिमानास्पद अशी ती गोष्ट आहे. त्यांचे आजोबा मारुती चरू पाटील हे ह्यापूर्वी कुस्तीमध्ये दांडपट्ट्यामध्ये विशेषतः हरिभक्तीमध्ये त्यांचा सहभाग असायचा आणि त्यांची एक इच्छा होती की आमच्या मुलांना किंवा नातवांना त्यामध्ये भाग घेऊन असं कुठेतरी एक प्रावीण्य मिळवावं आणि ते प्रावीण्य आज त्यांनी मिळवलेलं आहे. ते आज जरी हयात नसले तरी त्यांच्या मृत आत्म्यास त्यामुळे शांती मिळालेली आहे. आमच्या ह्या गावासाठी ही एक अभिमानाची गोष्ट आहे. बरेच तरुण अशा निरनिराळ्या स्पर्धेमध्ये भाग घेत असतात आणि त्याप्रमाणे ह्या अजयनी ह्या स्पर्धेत भाग घेऊन गावाचं नावलौकिक कमावलेलं आहे. ह्याबद्दल मी माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा देत आहे.
आपल्या निळजे लोढा पलावा परिसरातील एक होतकरू मुलगा अजय रमेश पाटील याने शरीर सौष्ठव स्पर्धा चेंदणी येथे घेतलेल्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला होता. या स्पर्धेमध्ये अनेक शरीर सौष्ठवपटूंनी तिथे भाग घेतलेला होता आणि या सर्वांच्या मधून आपले अजय रमेश पाटील याने चौथा नंबर पटकावला. खरोखर एक आमच्या निळजे गावासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे अजय रमेश पाटील यांचे आजोबासुद्धा एक कुस्तीगीर होते आणि त्यांना फार असा अभिमान होता की बा आपल्या घराण्यात असा कोणतरी चांगला कुस्तीगीर निर्माण व्हावा ही त्यांची इच्छा होती आणि ती त्यांची इच्छा आपल्या त्यांच्या नातवाने अजयने पूर्ण केली. त्याच्याबद्दल खरोखर आम्हाला आनंद वाटतो. आणि तो नुसत्या याच्यातच नाही तर आपल्या क्रिकेटमध्ये सुद्धा तो पराक्रम करत असतो. तिथे सुद्धा तो कितीतरी स्पर्धा गावाला जिंकून देत असतो. तर हा त्याचा जो आदर्श आहे तो आपल्या गावातील इतर तरुणांनी घ्यावा आणि स्फूर्ती घेऊन आपण सुद्धा असं काहीतरी करून दाखवावं असं त्यांनी एक इच्छा निर्माण करावी असं मला वाटतं. आणि पुन्हा एकदा मी त्यातलं अजयचं अभिनंदन करतो की त्याने असा या नुसत्या जिमला कितीतरी मुलं जातात, परंतु ही जातात म्हणजे तिथं काहीतरी त्यांनी करून दाखवलं हे आमच्यासाठी फार असं महत्त्वाचं आहे आणि ते इतर तरुणांनी सुद्धा करून दाखवावं अशी आमची पक्की इच्छा आहे.
काल ठाणे येथे नुकत्याच पार पडलेल्या आनंदश्री या खूप मोठ्या आणि जुन्या संस्थेतर्फे आनंदश्री 2025 या स्पर्धेचं बॉडी बिल्डर या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. ह्या स्पर्धेमध्ये एकूण 79 स्पर्धकांनी भाग घेतलेला होता. या 79 स्पर्धकांमधून आमच्या गावातील श्री अजय रमेश पाटील याने उत्कृष्ट असं बॉडीचं प्रदर्शन करून चौथा क्रमांक पटकवलेला आहे. त्याबद्दल आम्हाला निळजेकरांना खूप आनंद झालेला आहे. या आमच्या निळजे गावाच्या ऐतिहासिक परंपरा लाभल्या निळजे गावाच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवलेला आहे. मी पुन्हा अजय पाटील त्यांच्या कुटुंबियांचे अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.